कुपवाड एम I D सीमधील नवमहाराष्ट्र चाकण ऑईल मिलने तब्बल चौदा कोटी एकोणऐंशी लाखांचा व्हॅट चुकवला, दोन व्यापाऱ्यांवर गुन्हा. SANGLI KUPWAD एमआयडीसीमधील नवमहाराष्ट्र चाकण ऑईल मिलने तब्बल चौदा कोटी एकोणऐंशी लाख अठरा हजार बावन्न रुपयांचा मूल्यवर्धित कर व्हॅट चुकवल्याचा प्रकार घडलेला आहे आणि याबाबत नवमहाराष्ट्र चाकणचे व्यापारी योगेश नरसुदास शेठ वयवर्ष छप्पन्न राहणार सिप्ला फाउंडेशनच्या जवळ वारजे पुणे आणि मदन मोतीलाल बोरा वयवर्ष बासष्ट राहणार नवमहाराष्ट्र हाऊस शनिवार पेठ पुणे या दोघांविरोधात Kupwad M I D C police ठाण्यात गुन्हा दाखल झाला आहे. राज्य कर निरीक्षक वैभव माने यांनी याबाबत फिर्याद दिली आहे. जी एस टी विभागाने दिलेली माहिती अशी, व्यापारी योगेश शेठ आणि मदन बोरा यांचा पशुखाद्य, खाद्यतेल, सरकी पेंड आदी वस्तूंचं उत्पादन आणि विक्रीचा व्यवसाय आहे. त्यांची messrs Navmaharashtra Chakan oil mill Kupwad M I D सीमध्ये आहे. त्यांचा व्यवसाय महाराष्ट्र मूल्यवर्धित कर कायदा दोन हजार दोननुसार नोंदवण्यात आलेला आहे. त्यांनी दिनांक एक एप्रिल दोन हजार तेरा ते एकतीस मार्च दोन हजार सतरा अखेर मूल्यवर्धित कर व्हॅट तसेच त्यावरील व्याज शास्ती भरलेली नाही. थकीत व्हॅट भरण्यासाठी नवमहाराष्ट्र चाकणचे योगेश शेठ यांना दिनांक बावीस फेब्रुवारी आणि दिनांक नऊ जुलै दोन हजार चोवीस आणि मदन बोरा यांना दिनांक चोवीस जुलै दोन हजार चोवीस रोजी नोटीस बजावली. त्यानंतर त्यांनी करभरणा केला नाही. त्यामुळे व्हॅट कायद्यातील कलमानुसार त्यांना कारणे दाखवा नोटीस बजावण्यात आली. या नोटीस नोंदणीकृत ईमेलवर बजावण्यात आली, परंतु नोटिसीबाबत त्यांनी कोणताही खुलासा केला नाही किंवा उत्तर दिलेलं नाही. Bureau report, S B N Marathi, Sangli.